मुरबाडमध्ये आदिवासी बांधवांचे रास्ता रोको आंदोलन, पेसा क्षेत्रातील सतरा संवर्ग पदभरती तात्काळ करण्याची मागणी. आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गाच्या उमेदवारांचे पेसा भरतीमध्ये उमेदवारांची कायमस्वरूपी आणि तात्काळ पदभरती करण्यात यावी यासाठी नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानामध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. शासनाने याबाबत कोणतीही दखल घेतली नाही म्हणून मुरबाड तालुक्यातील मुरबाड नगर राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वर एकवीस ऑगस्ट रोजी मोरोशी येथे शेकडो आदिवासी समाज बांधवांनी शांततेच्या मार्गाने काही वेळ रास्ता रोको करत पेसा क्षेत्रातील सतरा संवर्ग पदभरती तात्काळ करण्याची मागणी केली.
गेले वीस दिवस या ठिकाणी नाशिक येथे आमचा आदिवासी समाज बांधव उपोषणासाठी बसलेला आहे. पेसा सतरा संवर्गातील पदभरती संदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु शासन दरबारी कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी दखल घेतले जात नाही. म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आम्ही सर्वच आदिवासी बांधव करत आहोत. निश्चित पद्धतीने याकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावा, अन्यथा आज समाज या रस्त्यावर उतरून आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडेल असा इशारा या ठिकाणी शासनाच्या दरबारी आहे.
अरे आदिवासी बांधव जागा हो! आदिवासी बांधव जागा हो!